नमस्कार, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत की पत्नीच्या कोणत्या अंगाला पुरुषाने स्पर्श केल्यास पती गरीब होतो आणि कोणत्या अंगाला पत्नी तिच्या पतीला कधीही स्पर्श करू देत नाही. पती स्पर्श करत असताना ती घाबरत असते आणि चुकून जर नवऱ्याने या अंगाला स्पर्श केला तर नवरा निर्धन बनेल. म्हणूनच ती स्त्री नेहमी त्या अंगाला नवऱ्याचा स्पर्श होण्यापासून घाबरत असते. आज आपण या कथेमार्फत पाहणार आहोत की पत्नीच्या कोणत्या अंगाला पतीने कधीही स्पर्श करू नये. एका राज्यात चंद्रसेन नावाचा एक राजा राज्य करीत होता. तो खूपच चांगला राजा होता. त्यांच्या पत्नीचे नाव करुणा होते. करुणाचा जन्म राजवंशवर झाला होता. महलामध्ये कोणत्याही सुख सुविधांचा कोणताही अभाव नव्हता. सर्व सुविधा उपलब्ध होत्या. सेवा करण्यासाठी खूप सारे दास आणि दासिया हजर होत्या. त्यांच्या चारही बाजूला सुख समृद्धी होती. दुःख म्हणजे काय असतं हे त्यांना माहीतच नव्हतं. करुणा खूपच सुंदर होती. राजा तिच्यावर खूप प्रेम करायचा. करुणाच्या तोंडातून कोणताही शब्द निघण्याच्या आधीच ती पूर्ण व्हायचे. इतके प्रेम करणारा राजा होता. तो करुणावर खूप प्रेम करायचा. पण एका वेळीची गोष्ट आहे. डिसेंबर महिना चालू होता. कडकडीची थंडीही चालू होती आणि राणीला नदीमध्ये स्नान करण्याची इच्छा होती. त्यामुळे राणी जाऊन राजाला म्हणाली, हे स्वामी, मला नदीमध्ये स्नान करण्याची खूप इच्छा प्रकट झाली आहे. त्यामुळे मला नदीमध्ये स्नान करायला जायचं आहे. तेव्हा राजाने आज्ञा दिली की त्या नदीकडे जाणारे सर्व रस्ते बंद करण्यात यावे आणि राजाचा आदेश मिळतात त्या नदीकडे जाणारे सर्व मार्गही बंद करण्यात आले. नदीजवळील सर्व मार्ग सुनसान झाले. जे लोक नदी किनारी राहत होते ते सुद्धा त्यांचे घर सोडून निघून गेले. आता त्या नदी किनारी फक्त पक्ष्यांचा आवाजाचा कुजबूज होता. मग एके दिवशी राणी तिच्या सखीसोबत नदीवर स्नान करण्यासाठी जाते. तिथे तिच्या मैत्रिणीच्या हसण्याचा आवाज कुजबूज लागतो. ती वेळ सकाळची असल्यामुळे सूर्य उगवला होता. सखीसोबत नदीमध्ये स्नान केलं. खूप आनंदाने स्नान करण्याचा आनंद उपभोगला. नदीचे पाणी खूप जास्त थंड होतं.
थंड पाण्यामध्ये स्नान केल्यामुळे राणी कुडकुडून लागली आणि ती थरथरून कापू लागली. त्यातच होटांनी ते म्हणू लागली की थंडीमुळे मी आता मरणार आहे. शीघ्र अग्निज्वलित करा, माझे प्राण वाचवा. जर तुम्ही अग्निज्वलित करण्यास थोडाही विलंब केला तर माझे प्राण वाचणार नाहीत, कारण मला आता खूप जास्त प्रमाणात थंडी लागत आहे. राणीची आज्ञा मिळाल्यावर तिच्या सखी शेजारच्या जंगलामध्ये लाकड गोळा करण्यासाठी जाऊ लागल्या. तेव्हा राणी म्हणाली, तुम्ही इतक्या लांब कुठे चालला आहात? शेजारीत पहा, काही झोपडी आहे, त्यातील एका झोपडीला आग लावा. एकदा मला या थंडीपासून सुटका मिळू दे, नाहीतर माझे प्राण निघून जातील. राणीचे हे बोलणे ऐकून एक सखी राणीला म्हणाली, हे राणी साहेब, तुम्ही असं करू नका. ही झोपडी माहीत नाही कुठल्या गरिबाची आहे, माहीत नाही या झोपडीमध्ये कोणतं परिवार राहत असेल, माहीत नाही ते किती गरीब असेल. जर तुम्ही त्यांची झोपडी जाळलेत तर जेव्हा ते परत येतील तेव्हा त्यांचं सगळं जळालेलं घर पाहून खूप दुःख होईल. ते त्यांच्या या दुःखाबद्दल कोणाला सांगूसुद्धा शकत नाहीत, कारण तुम्ही एक राणी आहात, तुमचा नवरा राजा आहे आणि राजाजवळ राणीची तक्रार करू शकणार नाही, कारण ज्यांची हिंमतसुद्धा होणार नाही. तो विचार करेल की माझ्यासारख्या गरिबाचं म्हणणं कोण ऐकणार. ते झोपडी तुम्ही जाळू नका, कारण ती झोपडी जाळल्याने त्यामध्ये राहणारे परिवार कुटुंब उद्ध्वस्त होतील. इतक्या जास्त थंडीमध्ये तो परिवार कोठे जाईल? दासीचं बोलणं ऐकून राणी क्रोधित झाली आणि ती ओरडली, म्हणाली, तुला या जुन्या झोपडीची एवढी काळजी आहे आणि मला जी थंडी वाजत आहे त्याची तुला थोडीसुद्धा काळजी नाही. तू जर माझ्या आज्ञाचं पालन केलं नाहीस तर माझ्या क्रोधाला सामोरं जाण्याची तयारी ठेव. तू जर माझ्या आज्ञेचे पालन केलं नाहीस तर तुला कोणती शिक्षा दिली जाईल हे कदाचित तुला माहीत नसेल. राणीचा हट्ट पाहून सखेने एका झोपडीला आग लावली. झोपडी जळू लागली. अग्नीच्या ज्वाला आकाशापर्यंत पोहोचल्या. नदीच्या किनारी झाडावर बसलेले पक्षी कलोह करत आकाशामध्ये उडू लागले. एका झोपडीला आग लागल्यानंतर अग्नी तिचे रुद्र रूप धारण केले आणि त्यानंतर एका झोपडीमागे एक अशा प्रकारे सर्व झोपड्या हळूहळू अग्नीमध्ये समावू लागल्या आणि काही वेळामध्येच सर्व झोपड्या अग्नीमध्ये जळून त्यांची राख झाली. इकडे थंडीमुळे कडकडत असणाऱ्या राणीला आगीमधून मिळणाऱ्या उभेमुळे खूप बरं वाटू लागलं.
आणि त्यानंतर ती आणि तिच्या सोबती हसत हसत राजमहालला पोहोचली. पुढचा दिवस जेव्हा उजाडतो तेव्हा झोपडीमध्ये राहणारे सर्व माणसं त्यांच्या झोपड्याजवळ पोहोचतात. परंतु जेव्हा ते सर्वजण त्यांच्या झोपड्या जळालेल्या आहेत ते त्यांचं उजाडलेलं घर पाहतात तेव्हा त्यांना खूप जास्त दुःख होते. ते सर्व लोक विचार करू लागतात. तसेच आपण सर्वजण राजाजवळ जाऊ आणि राजाकडे तक्रार करू की तुमच्या राणीसाहेबांनी आमची सर्वांची घर जाळली आहेत. पण पुढच्या दिवशी चंद्रसेन त्यांच्या दरबारात बसला होता आणि इतक्यात ज्यांच्या झोपड्या राणीने जाळल्या होत्या ते लोक दरबारामध्ये पोहोचले आणि रडत रडत त्यांनी राजाला त्यांची दुःखी कथा सांगितली आणि म्हणू लागले की हे महाराज, तुमची राणीसाहेब स्नान करण्यासाठी नदीवर आली होती आणि तिथे आमच्या सर्वांच्या झोपड्या होत्या, त्या जाळल्या. आमच्या राहण्याचा एकमेव साधन त्या झोपड्या होत्या, परंतु तुमच्या राणीसाहेबांनी आमच्या सर्व लोकांच्या झोपड्या जाळल्या आहेत. आमचे सर्वांचे घर राणीसाहेबांनी बर्बाद केलं आहे. आता आम्ही सर्वांनी काय करायचं आणि कोठे जायचं? या कडाक्याच्या थंडीपासून आम्ही आमचे रक्षण कसे करायचे? आम्ही सर्व लोक खूप गरीब आहोत. तेव्हा प्रजेचं बोलणं ऐकून राजाची मान शर्मेने खाली झुकली. राजाच्या चेहऱ्यावर क्रोध झळकू लागला. राजा उठला आणि सरळ महालामध्ये गेला आणि मोठ्या स्वरात राजा राणीला म्हणाला, हे राणी, तू निर्दोष गरिबांचे घर का जाळले आहेस? तू यासाठी स्नान करण्यासाठी नदीवर गेली होतीस का की गरीब लोकांच्या झोपड्या जाळायच्या आणि त्यांना बेघर करण्यासाठी त्यांचं सर्वांचं कुटुंब उद्ध्वस्त केले आहेस, त्यांना बेघर केलं आहेस. तू यासाठी नदीवर स्नान करण्याचा हट्ट केला होतास का? माझ्याकडून तर चूक झाली की तुला नदीवर स्नान करण्यास जाण्याची मी अनुभूती दिली. मला माहीत नव्हतं की तू इतक्या खालच्या पातळीला जाऊ शकतेस, इतकं नीच काम तू करू शकतेस. तू गरिबाचं घर जाळताना एकदा सुद्धा विचार केला नाहीस का की जर कोणी तुझं घर जाळले तर तुला कसं वाटेल? अशा प्रकारे राजा खूप क्रोधाने वेगवेगळे शब्द राणीला बोलत होता.
राजाचं बोलणं ऐकून राणी म्हणाली, त्या लोकांच्या आता फटक्या झोपड्यांना तुम्ही घर म्हणत आहात. ते लोक जर त्या झोपड्यांमध्ये राहिले नाहीत तर यामुळे असं कोणतं मोठं नुकसान होणार आहे का? आणि जर झालंच नुकसान तर किती मोठं होणार आहे? हे राजासाहेब, अशा शेकडो झोपड्या तुम्ही पुन्हा बनवू शकता. यामध्ये कोणत्याही प्रकारचे नुकसान नाही. तुम्हाला माहीत नाही की असे अनेक राजा त्यांच्या राणीसाठी पूर्ण धन निचावर करतात आणि तुम्ही त्या गरिबांच्या झोपड्यांसाठी मला वाईट साईट शब्द बोलत आहात. राणीचं असं बोलणं ऐकून राजाचा क्रोध आणखीनच वाढला. राजांनी दासींना आज्ञा दिली की हे दासींनो, या राणीचे सर्व राजवस्त्र शीघ्र काढून टाकावे. त्याचबरोबर आणि हिने जे काही राजभूषण परिधान केले आहेत ते सर्व काढावे आणि या राणीला एका भिकारणीचे कपडे दान करावे. राजांनी जशी आज्ञा केली तसं सर्व दासींना केलं. राणीचे सज सर्व राजवस्त्र आणि आभूषणे काढून राणीला एका भिकारणीचे वस्त्र परिधान करण्यात आले. राणीला राजमहालातून बाहेर नेऊन राजा म्हणाला, जा, तू एका भिकारीसारखे लोकांच्या दारोदारी जाऊन भीक माग. तुझ्या एका क्षणाच्या सुखासाठी गरिबांच्या झोपड्या जाळल्या आहेस. त्या सर्व लोकांच्या झोपड्या तुला तुझ्या कष्टाने बनवायचं आहे. मी तुला एका वर्षाचा अवधी देत आहे. एक वर्षानंतर तू राजसभेमध्ये ये आणि सांग की एका गरिबाच्या झोपडीची किंमत काय असते. इतकं म्हणून राजा राणीला महालातून बाहेर सोडून पुन्हा महालात परत येतो. इकडे राणी तिथून निघून जाते आणि एक वर्ष राणी बाहेरच राहते. थंडी गरमी सर्व सहन करत राणी कठीण परिश्रम करते आणि पूर्ण एक वर्ष झाल्यानंतर कठोर परिश्रम केल्यानंतर राणी त्या सर्व गोरगरिबांच्या झोपड्या बनवण्यात यशस्वी ठरते. आणि आता राणीला त्या झोपड्यांची वास्तविक किंमत काय असते हे चांगल्या प्रकारे समजलं. तेव्हा तिला चांगलं समजलं होतं की या गरिबांच्या झोपड्या कशा बनवतात आणि किती कष्ट घ्यावे लागते. झोपड्या बनवण्यासाठी किती त्रास गरिबांना सहन करावा लागतो हे राणीला चांगलं समजलं होतं. इकडे गरिबांच्या सर्व झोपड्या बनवून तयार होतात आणि एक वर्ष पूर्ण झाल्यानंतर राणी राजमहालात परत येते आणि राजाजवळ येऊन ती तिच्या गुडघ्यावर बसून हात जोडून ती राजाला म्हणते, हे स्वामी, मला माफ करा, मला क्षमा करा. मी खूप मोठी चूक केली होती आणि त्यातच प्रायश्चित करण्यासाठी मी पूर्ण एक वर्ष राजमहालाच्या बाहेर राहिले.
मी गरमी थंडी सर्व काही सहन करत राहिले, परंतु मी एक वर्ष तुमच्याजवळ परत आले नाही. माझ्याकडून जेवढ्या गरिबाच्या झोपड्या जाळल्या होत्या त्या सर्व पूर्ण मी तयार केल्या आहेत आणि आता मला कळालं आहे की गरिबांच्या झोपडीचे मूल्य काय असतं. मी आता खूपच थकली आहे. मला आता आणखीन शिक्षा तुम्ही देऊ नका. मी आता तुम्हाला वचन देते की आजपासून पुढे मी असं कोणतंही काम करणार नाही, त्यामुळे तुम्हाला त्रास होईल, तुम्हाला क्रोध येईल. माझ्यामुळे तुम्हाला आता कधीच या राजसभेत, या राज्यात शर्मेने मान खाली घालावी लागणार नाही. असं कोणतंच कार्य मी आजपासून पुढे कधीच करणार नाही. आता मला हे महाराज तुम्ही क्षमा करा आणि मला राजमहालात येण्याची तुम्ही अनुमती द्या. करुणाचे हे बोलणे ऐकून राजा खुश होतो आणि म्हणतो, हे प्रिय, तू माझी सर्वात लाडकी आणि आवडती राणी आहेस. मी तुझ्यावर खूप जास्त प्रेम करतो, परंतु आता तुझ्यासाठी माझ्या मनात प्रेम आणखीनच वाढले आहे. पूर्वीपेक्षाही माझ्या मनातील प्रेम तुझ्यासाठी अधिक प्रमाणात वाढले आहे. राणी, तुम्ही माझ्याजवळ या आणि माझ्या हृदयाला लागा. माझं मन करत आहे की माझ्या राणीला मी माझ्या हृदयात लावावे. त्यांच्या पतीचे हे शब्द ऐकून राणी खूपच खुश होते आणि राजाजवळ धावत धावत जात असते. तेव्हा काय होते की एका वस्तूला राणीची ठेच लागते आणि राणी जमिनीवर पडते. तिच्या पायाला खूप जोरात लागतं आणि रक्त येऊ लागतं. हे सर्व पाहून राजा खूपच घाबरतो, परंतु राणी अजूनही शुद्धीत असते. ती बेशुद्ध झालेली नसते. राणी बसते आणि ती पाहू लागते की तिच्या पायाला जी जखम झाली आहे त्यांच्यातून रक्त येऊ लागत आहे. राजा मात्र हे सर्व पाहून खूपच घाबरलेला असतो आणि राजा त्यांच्या राणीला उचलण्यासाठी तिच्याजवळ येऊ लागतो आणि तिच्या पायाला लागलेली जखम पाहण्यासाठी राजा हात पुढे करतो. आणि जसं राजा राणीच्या पायाला लागलेली जखम पाहण्यासाठी हात पुढे करतो तसे राणीचं राजाला थांबवते. राणी राजाला म्हणते, स्वामी माफ करा, परंतु तुम्ही माझ्या पायाला हात लावू नका. माझ्या पायाला हात फक्त माझा पुत्रच लावू शकतो, कारण जो पती त्यांच्या पत्नीच्या पायांना हात लावतो असा पती निर्धन होतो आणि मला माझ्या स्वामींना निर्धन झालेलं पाहायचं नाही. माझ्या स्वामीजवळ धनाचे भंडार भरलेले आहे आणि हे भरलेले भंडार रिकामे व्हावेत असं मला कदाचित वाटत नाही.
आणि म्हणूनच तुम्ही माझ्या पायाला स्पर्श करू नका. तुम्ही माझ्या हातांना स्पर्श करा, माझे हात पकडा आणि मला उचला. प्रियदर्शनी तेव्हा राजा म्हणाला, असं का आपत्ती काळामध्ये असं कोणताही नियम नसतो. आता तुमच्यावर आपत्ती आली आहे, तुम्हाला जखम झाली आहे, मग जेव्हा मी तुमच्या पायांना स्पर्श केला तर त्याने काहीच फरक पडणार नाही. तेव्हा राणी म्हणते, तुमचं म्हणणं खरं आहे, परंतु जेवढे तुम्ही तुमच्या जागेवर योग्य आहात तेवढे मी सुद्धा माझ्या जागेवर योग्य आहे. मी आता पूर्णपणे शुद्धीवर आहे. जर मी बेशुद्ध झाले असते तेव्हा तुम्ही माझे पाय पकडले असते तर ती गोष्ट योग्य असती, परंतु शुद्धीवर असताना तुम्ही माझे पाय पकडणं हे पूर्णपणे अयोग्य गोष्ट आहे. जर मी बेशुद्ध असताना तुम्ही माझे पाय पकडले असते तर याचा कोणताही दोष लागला नसता, परंतु मी शुद्धीवर असतानाच व्यवस्थित बसलेले असताना तुम्ही माझ्या पायाला स्पर्श केला तर यामुळे मोठा अनर्थ घडू शकतो. आणि जर तुम्ही माझ्या पायांना स्पर्श केला तर मी एका मोठ्या पापाची धनी बनू शकते. आणि म्हणूनच महाराज, तुम्ही मला क्षमा करा आणि माझं म्हणणं समजून घेण्याचा प्रयत्न करा. राजा म्हणतो, असं का? तेव्हा राणी म्हणते, ज्याप्रमाणे माता लक्ष्मी भगवान विष्णू यांचे सतत पाय दाबत असते, नेहमी त्यांच्या पायाजवळ बसलेली असते, नेहमी त्यांचे चरण दाबत असते, त्याचप्रमाणे लक्ष्मीरूपी मी तुमची पत्नी आहे आणि विष्णू तुम्ही माझे पती आहात आणि म्हणूनच माझं स्थान तुमच्या चरणात आहे. तुमच्या चरणाची सेवा करणे हे माझा धर्म आहे आणि तुम्ही माझ्या पायांना स्पर्श करून मला पापी बनू नका, मला अपराधी बनू नका. अशा प्रकारे राणीच्या बोलण्यानंतर राजाला समजलं व त्यानंतर राजाने दोन्ही हात पकडून तिला उचललं आणि तिला त्यांच्या हृदयाला लावले आणि त्यानंतर राजा त्यांच्या राणीला आदरपूर्वक त्यांच्या महालात घेऊन जातो. अशा प्रकारे या कथेतून हे समजते की पतीने पत्नीच्या कोणत्या अंगाला स्पर्श करू नये. पतीने कधीही पत्नीच्या पायांना स्पर्श करू नये, कारण जो पती पत्नीच्या पायांना स्पर्श करतो किंवा जी पत्नी पतीला तिच्या पायांना स्पर्श करायला सांगते तर समजा की असा पती हळूहळू निर्धन बनून जातो. आणि हेच कारण आहे की ज्यामुळे पत्नी तिचं हे अंग तिच्या पतीला कधी स्पर्श करू देत नाही. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, ही छोटीशी माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक, कमेंट आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.